नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द आपण पाहूया. केबल तार, लाईट प्रकाश, फॅन पंखा, नर्स परिचारिका, एक्सरे क्ष किरण, लॅम्प दिवा, रेंज टप्पा किंवा पल्ला, इंटरनेट आंतरजाल, कोर्ट न्यायालय, पेशंट रुग्ण, बॅट चेंडूफळी, ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका, स्ट्रेचर रुग्णशिबिका, डॉक्टर वैद्य, बॉलर गोलंदाज, प्लेयर खेळाडू, फॉन्ट्स टंकसमूह, कीबोर्ड कळफलक, पासवर्ड सांकेतिक किंवा परवलीचा शब्द, मिरर आरसा, झेरॉक्स प्रतिमुद्रा, कॅमेरा छायाचित्रक, प्रोजेक्टर प्रक्षेपक, ईमेल संगणकीय पत्र, व्हिजन दृष्टी, गेम्स स्पर्धा किंवा खेळ, बकेट बादली, स्पून चमचा, चॅट गप्पा, प्रिंटर मुद्रक, प्रिंट छाप किंवा ठसा, डिस्क तबकडी, डिस्प्ले प्रदर्शक, रोबो यंत्रमानव, फोर्क काटे चमचा, क्लॉक घड्याळ, टेलिफोन दूरध्वनी, टेलिव्हिजन दूरदर्शन, रेडिओ आकाशवाणी, मोबाईल भ्रमणध्वनी, थ्री डी त्रिमिती, कॅन्डल मेणबत्ती, अकाउंट जमा खर्च, सॉफ्टवेअर संगणकाची आज्ञावली, युजर वापरकर्ता, टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान, वेबसाईट संकेतस्थळ, फंक्शन कार्य, ऑपरेटिंग वापर, नेटवर्क एकमेकांशी जोडलेल्या संस्था. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.